चाळीसगावात दामिनी पथकाची धडक कारवाई, सात रोडरोमिओ ताब्यात, समज देऊन सोडले. चाळीसगाव, दहा जुलै दोन हजार पंचवीस. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या दामिनी पथकाने आज शहरात टवाळखोर, हुल्लडबाजी आणि रोड रोमिओगिरीला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम राबवली. या मोहिमेत सात जणांना ताब्यात घेऊन त्यांना योग्य समज देण्यात आली. शाळा, महाविद्यालये, क्लासेस आणि बसस्थानक यांसारख्या गर्दीच्या ठिकाणी विनाकारण फिरणाऱ्यांवर ही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. यामुळे विद्यार्थिनी आणि महिलांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पालकवर्गाकडून समाधान व्यक्त केले जात आहे. मोहिमेचे उद्दिष्ट: चाळीसगाव शहरातील विद्यार्थिनी आणि महिलांना छेडछाडीसारख्या प्रकारांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनने दामिनी पथकाची स्थापना केली आहे. शहरातील शाळा, महाविद्यालये आणि सार्वजनिक ठिकाणी रोड रोमिओ तसेच टवाळखोरांचा उपद्रव वाढल्याने त्यांना प्रतिबंध घालणे हे या पथकाचे मुख्य उद्दिष्ट आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन. जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय विनायक कोते आणि पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यात येत आहे. त्यांच्या सूचनेनुसार दामिनी पथक शहरात सक्रियपणे कार्यरत आहे. आजच्या कारवाईचा तपशील. आज गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दामिनी पथकाने रावी college, Hirapur road, bus stand, K R Kotkar college, Bhadgaon road आणि नवजीवन क्लासेस यांसारख्या प्रमुख ठिकाणी भेटी दिल्या. या भेटीदरम्यान पथकाने विनाकारण फिरणाऱ्या व हुल्लडबाजी करणाऱ्या सात टवाळखोरांना ताब्यात घेतले. या सर्वांना पोलीस स्टेशनमध्ये आणून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आणि त्यांना योग्य समज देऊन सोडून देण्यात आले. जनजागृती आणि समुपदेशन. या कारवाईसोबतच दामिनी पथकाने शाळा आणि महाविद्यालयांमधील विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकवृंदांशी संवाद साधला. यावेळी त्यांना रोड रोमिओंकडून होणाऱ्या त्रासापासून बचाव करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. गुड टच बॅड टच संकल्पना समजावून सांगितली गेली. तसेच छेडछाड किंवा इतर कोणताही त्रास झाल्यास क्यू आर कोड स्कॅन करून तक्रार कशी करावी आणि डायल एकशे बारा या हेल्पलाईनचा वापर कसा करावा याबद्दल सविस्तर माहिती दिली. मुलींची छेडखानी करणाऱ्या किंवा त्रास देणाऱ्या इसमांबद्दल तात्काळ पोलीस स्टेशन किंवा दामिनी पथकाशी संपर्क साधण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले. सकारात्मक परिणाम. दामिनी पथकाच्या या सक्रिय कार्यामुळे महिला आणि विद्यार्थिनींमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. पालकवर्गाकडूनही या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले जात आहे, कारण यामुळे त्यांच्या पाल्यांच्या सुरक्षिततेची खात्री पटली आहे.
दामिनी पथकातील सदस्य. या पथकात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, मपोहेकान एकोणतीसशे सदतीस अनिता सुरवाडे आणि पोहेकान सतराशे बारा राहुल सोनवणे यांचा समावेश आहे. हे सर्व सदस्य सक्रियपणे या मोहिमेत सहभागी होऊन शहरात सुरक्षिततेचे वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. Gramastha live. संपादक किसनराव जोरवेकर. बातमी संपर्कासाठी महेंद्र सूर्यवंशी व बबलू अहिरे, चाळीसगाव.